हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आपण अजून एक घरगुती उपाय पाहणार आहोत ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येणार आहे. म्हणजे लगेचच 10 मिनिटात आपला चेहरा जो आहे तो गोरा, चमकदार आणि तजेलदार दिसणार आहे. तुम्हाला जर कुठे पार्टीला किंवा लग्नाला जायचं असेल तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा. लगेच तुमच्या चेहऱ्यावरती इन्स्टंट ग्लो येणार आहे. चला तर आपण उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी स्टार्टिंगला मी एक छोटं पातेलं घेतलेलं आहे, त्यात मी एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. तर आपल्याला सुरुवातीला गॅस जो आहे तो मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे. आणि इथं मी एवढा छोटा ग्लास आहे, तुमच्याकडे कोणता अवेलेबल आहे तो एक ग्लास पाणी तुम्ही घ्या. त्यानंतर मी इथं अंदाजे 2 ते 3 चमचे जवस घेतलेले आहेत. जवस तुम्हाला कोणत्याही किराणाच्या दुकानात भेटून जातील. फ्लॅक्स सीड्स म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. तर जवसाचे आपल्या केसांसाठी तसेच स्किनसाठी खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात फायदे आहेत. जवसामध्ये ओमेगा 3 भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे आपली स्किन जी आहे ती गोरी टवटवीत तसेच आपले केस जे आहेत ते एकदम सॉफ्ट चमकदार असे होतात. तर तुम्ही केसांसाठी देखील जवस असं पाण्यात गरम करून त्याचं जेल बनवून तुम्ही लावू शकता आठवड्यातून 1-2 वेळा. खूप छान फरक जाणवतो जवसामुळे केसांना पण. तर हे जे आपण आज बनवत आहोत जेल ते स्किनसाठी बनवत आहे. तर एक ग्लास पाण्यामध्ये असं छान हे उकळू द्यायचं आहे. हे तोपर्यंत उकळायचं आहे जोपर्यंत याचं जेल तयार होत नाही. असं चिकट जेल तयार होतं जवसाचं. एक 5 ते 10 मिनटं लागतील याला. हे चांगलं उकळल्यानंतर मी गॅस जो आहे तो कमी केलेला आहे. तर याला एक 5 ते 10 मिनटं असंच उकळू द्या. 10 मिनटामध्ये याचं जे चिकट जेल आहे ते तयार होईल. तुम्ही बघू शकताय तयार होतंय ते. तर अशा पद्धतीनं हे जेल जे आहे ते तयार होत आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला अचानक कोणत्या कार्यक्रमाला जायचं आहे आणि तुमच्याकडे पार्लरला जायला वेळ नाही तर हा उपाय 100% काम करणार आहे. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला लगेचच चेहऱ्यावरती जो आहे तो ग्लो आलेला दिसेल. चेहरा जो आहे तो एकदम चमकदार झालेला तुम्हाला दिसेल. तुम्ही बघू शकताय 10 मिनिटांनंतर हे जेल जे आहे ते तयार झालेलं आहे.
असं एकदम चिकट जेल तयार होतं. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं बोटाने तुम्ही चेक करून पहा. त्यानंतर हे जेल जे आहे ते तयार झाले. त्यानंतर मी आता हे गॅस बंद करणार आहे आणि गॅस बंद करून हे फक्त कोमट होऊ द्यायचं आहे थोडंसं. ह्याला पूर्ण थंड करायचं नाही आहे, कारण थंड झाल्यानंतर हे आपल्याला हे गाळायला येणार नाही आहे, याचं जेल काढायला येणार नाही, कारण की हे खूप जास्त घट्ट होतं जर हे थंड झालं तर. त्यामुळे हे गरम असतानाच आपल्याला यातून जेल जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर मी ते एक छोटासा बाऊल घेतलेला आहे आणि एक असं कापड घेतलेलं आहे मी. तर या कापडाच्या साहाय्याने मी जेल जे आहे ते काढून घेणार आहे. मी जास्त थंड केलेले नाही आहे, हे अजून कोमटच आहे. जास्त पण थंड नका करू, नाहीतर जेल काढायला खूप प्रॉब्लेम येतो. गरम गरम असतानाच हे काढून घ्या. तुमच्याकडे छोटीशी गाळणी वगैरे असेल तर त्याने देखील तुम्ही गरम असताना काढू शकता, लगेचच त्याचं जेल निघून जाईल. तर अशा पद्धतीनं हे काढून घ्यायचं आहे. ते अजून खूप गरम आहे त्यामुळं थोडं भाजते ते. तर अशा पद्धतीनं मी इथं काचेच्या बाउलमध्ये जेल जे आहे ते ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही 3 चमचे जवसाचं एवढं जेल निघालेलं आहे. त्यानंतर यात मी 1 ते 1.5 चमचा ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचा गर जो आहे तो ॲड करत आहे. कोरफडीचा गर, ॲलोवेरा जेल देखील तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये भेटून जाईल. तुम्ही तुमच्याकडे जर घरी ॲलोवेराचा प्लांट असेल, रोप असेल तर तुम्ही त्याचं देखील जो कोरफडीचा गर आहे तो 1 ते 1.5 चमचा काढून त्यात घालू शकता. आणि यानंतर मी यामध्ये आल्मंड ऑइल म्हणजे बदामाचं तेल जे आहे ते ॲड केलेलं आहे. तुम्ही येथे कोकोनट ऑइल, पॅराशूट ऑइल देखील ॲड करू शकता, पण जर तुम्हाला बदाम तेल भेटलं तर तुम्ही नक्की बदाम तेलच वापरा. तर तुम्ही बघू शकताय किती हे थिक झालेलं आहे, किती चिकट झालेलं आहे. थंड होईल तसं ते जास्तच थिक होतं. त्यानंतर हे चांगलं मिश्रण जे आहे ते मिक्स झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित चेहरा आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पाण्याने. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती हे जे आपण बनवलेलं आहे मिश्रण ते व्यवस्थित चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित लावल्यानंतर तुम्हाला हे 2 ते 3 मिनटं असा छान मसाज करायचा आहे.
तुम्हाला हे जे आपण मास्क बनवलेलं आहे ते लावल्यानंतरच जाणवेल की चेहऱ्यावरती एक प्रकारची चमक आलेली आहे, शाईन आलेली आहे. तर असं व्यवस्थित हे मसाज करून एक थोडा वेळ ठेवून द्या 10 मिनटं सुकण्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय 10 मिनिटे झालेले आहेत. 10 मिनिटांनंतर एका ओल्या कापडानं मी हे स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. तुम्हाला शाईन आलेली दिसत असेल मी जिथं हे मास्क लावलेलं होतं तिथं. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.